नमस्कार मंडळी, क्राईम स्टोरी यूट्यूब चॅनलवर मी आपलं सहर्ष स्वागत करतो. जर घरातलं एक माणूस वाईट निघालं तर त्याच्यामुळं घरातला प्रत्येक व्यक्तीला त्रास होतो आणि त्या त्या जर स्त्री असेल तर समाजामध्ये बेइज्जती, अपमान, लोकांच्या तिरस्काराच्या नजरा अशा प्रकारची स्थिती प्रत्येक घरामध्ये उद्भवते. एखादा पुरुष जर वाईट निघाला तर तो पचवणं शक्य, पण एखादी स्त्री जर वाईट निघाली तर ते पचवणं जरा जडच जातं. आणि व्याभिचारी स्त्रीच्या संपर्कात जास्तीत जास्त पुरुष आपल्या शरीर सुखाची इच्छापूर्ती करण्यासाठी येतात, पण त्यांना हे कळत नाही. परनारी पैनी छुरी तीन तरसे खाय, धन हरे यौवन हरे घोर नरक दिखाय. अशा पद्धतीचं जर कोणी पण परस्त्रीच्या संपर्कात आलं तर त्याला या तीन गोष्टी भेटणार म्हणजे भेटणारच. त्याचप्रमाणे आजची स्टोरी आहे शनाबाई. सांगली जिल्ह्यातील जत तालुका, जत तालुक्यात बाजे गाव आणि त्या गावामध्ये शनाबाई नावाची एक स्त्री राहत होती. तिचे तीन मुलं, तिन्ही मुलांचे लग्न झालेले आणि ती सगळ्या बंधनातून मुक्त झालेली. तिला तिच्या मनसोक्त आयुष्य जगायचं होतं. त्याप्रमाणे तिच्या मुलांनी मुलांचा पण तिच्याकडे दुर्लक्ष झालेलं होतं. शनाबाई ही लंपट म्हणा अथवा समोरच्या माणसाला आपल्या जाळ्यात कसं ओढायचं त्याचं तिला चांगलं कसं प्रॅक्टिस अनुभव होतात. शनाबाई यांचं वय अठ्ठावन्न वर्ष वय आणि त्या वयात त्यांना जवानी उफळून येत होती अथवा त्या त्यांच्या जवानीच्या आदा बिखरत होत्या. आणि सत्तर वर्षाचा म्हातारा असो का विशीतला तरुण, त्यांच्या प्रत्येक आद्यावर फिदा होत होता. मग ह्या गोष्टी त्यांना अवगत असल्यामुळं त्यांचं घरचे पटायचं नाही. मुलं पण त्यांना समजून सांगून थकले होते आणि मग मुलं त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे. मुलांचं दुर्लक्ष झाल्यानंतर शनाबाई यांनी बाजगाव सोडलं आणि कवठे महाकाल इथं डायमंड हॉटेलच्या पाठीमागं ती रूम भाड्याने घेतली. त्यांनी गाव सोडल्यानंतर त्या डायमंड हॉटेल इथं राहायला आल्यानंतर त्यांना पूर्ण रानवे मोकळं होतं. त्यांना जसं हवंय त्यांच्या मदत त्यांच्या पद्धतीनं आयुष्य जगण्यास त्यांनी सुरुवात केली. वीस वर्षाचा, तीस वर्षाचा म्हणा, पंचवीस वर्षाचा म्हणा, चाळीस वर्षाचा, ज्या कॅटेगरीचा कस्टमर येईल त्याला त्यांचं काम होतं सुख देणे, शारीरिक सुख देणे आणि त्याच्याकडून पैसे घेणे. या हाताने द्या आणि त्या हाताने घ्या, तुम्ही मला द्या आणि तुम्ही माझं घ्या, या पद्धतीने त्यांचा कार्यक्रम चालू होता आणि त्यांच्यावर त्यांचा उदरनिर्वाह पण चालायचा असं माध्यमामध्ये आलेलं आहे. मी स्वतः तर काही त्या ठिकाणी अवेलेबल नव्हतो. तर शनाबाईचा कार्यक्रम चालू असताना त्यांच्या बाज गावातील एक तरुण त्यांच्या संपर्कामध्ये आला, त्याचं नाव किरण गडदे. किरण गडदे हा किरण गडदे हा त्याच्या भाऊजीकडं मालगावला ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणून काम करायचा. काय त्याला चार पाच हजार रुपये एक्स वाय झेड काहीतरी महिना मिळत असणार आहे. त्या पद्धतीने त्याच्याकडे काही पैशाचा फ्लो नव्हता. पण त्याला वीस वर्षा किरणला शरीर सुखाची चटक लागली होती आणि तो शनाबाईच्या संपर्कात आला. शनाबाईकडे यायचा, शरीर सुख द्यायचा, घ्यायचा, त्याच्याबद्दल जे काही ठरल्याप्रमाणे पैसे द्यायचा. असं करत करत त्यांचं चांगलं सूत जुळलं आणि तिथून पुढं त्यांचं कॉम्बिनेशन चांगलं जुळलं. मग त्यांचे उधारीत पण कामं चालायला लागले किरणकडं पैसे अवेलेबल नसल्यामुळं. मग असं करत करत या गोष्टीला पाच सहा महिने झाले. जेव्हा किरण यायचा, रंगारंग कार्यक्रम व्हायचा, शरीर सुख शनाबाईकडून घ्यायचा आणि तिला मागल तेवढे पैसे द्यायचा. आता ज्याकडे पैसे नसल्यानंतर तो म्हणायचा माझ्याकडे एवढे पैसे नाहीत. मग शनाबाई आपलं ठेवणीतलं अस्त्र बाहेर काढायची, तू मला पैसे दे नाहीतर मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करून तुला जेलमध्ये घालेल. ह्या गोष्टीमध्ये मला इथे हे म्हणायचंय, किरण वीस वर्ष, शनाबाई अठ्ठावन्न वर्षाच्या. किरणला पण अक्कल पाहिजे आजीच्या वयाची बाई सरळ, कारण की किरणचं वीस वर्ष जर वय असेल तर आपल्या नियमानुसार बघितलं तर किरणच्या आईचं वय चाळीस वर्ष, म्हणजे शनाबाई त्याच्या आजीच्या वयाची बाई. किरण पण एकदम टुकार आणि भंगारच असणार आहे, एवढा थर्ड क्लास कॅटेगरीचा मुलगा असणार, त्याबद्दल तर काही वादच नाही. कारण चांगल्या घराने, संस्कारी घरातले मुलं, आम्हाला म्हणायचं कमीत कमी चांगले मुलं बऱ्यापैकी जर त्याला अक्कल आहे, ज्ञान आहे, काहीतरी मेंटॅलिटी व्यवस्थित आहे, साठ सत्तर वर्षाच्या म्हातारीच्या नादी तर कोणी लागणार नाही. आणि शनाबाईला बी अक्कल असायला पाहिजे की आपल्या नातवाच्या वयाच्या मुलाला आपण कसं खेळवावं. पण समाजामध्ये लाज, लज्जा, शरम, प्रेम आंधळा असते, इतकं बी आंधळा नसते ना. काही बी कुठं बी उटाच्या गांडीचा मुका घेण्याचं रूप, शेळीनं प्रयत्न करावा म्हणल्यावर अथवा नाही तर बोकड्याने शेळीवर चढायचं, बोकड्याने उठावर चढायचं, ते नाही मॅच होत नाही. ठीक आहे, तर शनाबाई त्याला काय करायची, बलात्काराची धमकी द्यायची. किरण हो नाही करून तिला मागाल तेवढे पैसे पुरवायचे. किरणला वाटायचं आपण शरीर सुखासाठी जवळ केलं तरी आपल्या डोईजड व्हायली. बावीस मार्चला किरण ठरल्याप्रमाणे त्यांचं काही धागेदोरे, किरण संध्याकाळी घरी आला. रात्री एकदम रंगारंग कार्यक्रम झाला. आता काय साठ वर्षा आजीबाईसोबत काय करणार तो रंगारंग कार्यक्रम, ज्या पद्धतीनं का होईना त्यांचा कार्यक्रम झाला, तर आपल्याला काही घेणं नाहीये.
शनाबाईने त्याकडे पैसे मागणी केली, ते मला माझ्याकडे पैसे नाहीत. तिनं परत आपलं अस्त्र बाहेर काढलं, मग त्याच्यावर बलात्कार केस टाकल. किरण वैतागला. शनाबाईच्या स्टॉलनं त्यांनी गळा आवळून तिचा मृत्यू केला, म्हणजे तिला मारून टाकलं. शनाबाई थंड पडली. शनाबाई निर्वस्त्र होती, किरण पण निर्वस्त्र होता. किरण गडबडीत पॅन्ट शर्ट घातलं, शनाबाईला जागेवर सोडलं आणि तिथून तो फरार झाला. फरार झाला, त्यानं बाहेर दरवाजाला लॉक लावून घेतलं. फरार होता. बावीस गेला, तेवीस गेला, चोवीस, पंचवीस. निसर्ग नियमाप्रमाणे पंचवीसच्या दिवशी शनाबाईच्या शरीराचा कुबट वास यायला लागला आणि तो वास सहन नाही झाल्यामुळं आजूबाजूने शेजाऱ्यांनी पोलिसांना खबर दिली. कवठे महाकाळचे पोलीस घटनास्थळी हजर झाले. ती अवस्था बघून त्यांच्या लक्षात आलं काय आणि कशामुळे झालं असणार आहे. त्यांच्या पुढे सगळ्यात टफ होतं की मारेकऱ्याला शोधायचं. पंचनामा झाला, त्यांना कुठलाही प्रूफ सापडला नाही. कॉल डिटेलच्या माध्यमातून, सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलीस मारेकऱ्यापर्यंत जात होते. पण तेवढ्यात एका खबऱ्याने खबर दिली की शनाबाईचे आणि किरण आकाराम गडदे वय वर्ष वीस हा तरुणाचे संबंध होते. आता तुझा कस्टमर होता, कस्टमर प्लस संबंध प्लस प्रेम एक्स वाय झेड जे काय असेल ते प्रेम नाव देणं चुकीचं आहे. त्याप्रमाणे त्यांनी किरण ते किरणला उचललं. किरणला दोन तीन रट्ट्यामध्ये थर्ड डिग्रीची बी गरज नाही पडली. आओ सजना हमसे मिलो अशी पोलिसांची पद्धत आहे. त्या पद्धतीनं त्यांनी किरणचा कार्यक्रम केला. आन सजना हमसे मिलो हे तुम्हाला मी नंतर परत कधीतरी व्यवस्थित सांगेन. आन सजना हमसे मिलो हे पोलीस कुठं आणि कशासाठी वापरतात. त्याप्रमाणे पोलिसांचा खाक्या पडल्यानंतर किरण मोकळा झाला. वीस वर्षाचा कवळ करायला पोर किती वेळा मार सहन करणार. शनाबाईवर उडून उडून आणि बाकी हाताने घालून खलास झालं. डिस्ट्रॉय बॉडी टोटल, एकदम मुठ्ठल धिंगाणा मुठ्ठल. यायचं गतागता हलवायचं, वीर्य व्हायचा आणि शरीराचा चांगल्या शरीराचा सत्यानाश करायचा. हे आजच्या तरुण पिढीचं ध्येय आहे. असे जर माझी स्टोरी तुम्ही ऐकत असाल, तुम्ही वीस पंचवीस वर्ष असाल, वाईट असाल, तुम्हाला नम्र विनंती भावांनो, नम्र विनंती, तुमचं ब्रह्मचर्य सांभाळा, अध्यात्माच्या नादी लागा, मुठ्ठ्याच्या नादी नका लागू, शरीराचं वाटोळा नका करून घेऊ तुम्ही. आपला वीर्य खूप महत्वाचा आहे आणि एका दिवशी ते, ते पण तुम्हाला सांगाल मी, आपला एक वीर्य थेंब बनण्यासाठी आपल्या शरीरात किती मेहनत करावी लागते, काय कशा पद्धतीने आपला वीर्य तयार होतो आणि तो आपण एक दोन मिनिटाच्या तीन मिनिटाच्या सुखासाठी बाथरूममध्ये हाताने हलवून वाया घालतो. त्याप्रमाणे किरणला पोलिसांनी उचललं, किरणने कबुली दिली की शनाबाईचे माझे संबंध होते, मी जात होतो, शनाबाई मला ब्लॅकमेल करायची, तिला वैतागून मी तिला मारून टाकलं. आता किरण गेला वीस वर्षासाठी आतमध्ये, शनाबाईचं संपलं तर शनाबाई गेली नरकात, स्वर्गात, जिथं तिला जागा भेटत तिथं. आणि ती मरायला टेकली. ती साठ वर्ष अजून वीस वर्ष जगली, दहा वर्ष जगली असती, चांगले दष्टपुष्ट असले तर वीस वर्ष जगली असती, पण ती पण या जगाच्या बंधनातून मुक्त झाली. आणि किरण गेला. चाळीस वर्षांनी किरण जेलच्या बाहेर येईल. तिथून पुढे त्याला कोणी मुलगी नाही, लग्न होईल. किरण अजून एखादी शनाबाई, मनाबाई, गणाबाई, हनाबाई, चनाबाई एखादी व्याभिचारी स्त्री शोधत असणार. पुढे जे काय होईल, आयुष्य सगळं डिस्ट्रॉय, खतम आणि उद्ध्वस्त झालं त्या पोराचं. म्हणून माझं सांगणे, परत स्त्रीच्या नादी लागू नका. परत एकदा तुम्हाला मी आपल्या संत कबीरांचा दोहा सांगतो, परस्त्री पैनी छुरी तीन तरसे काय. म्हणजे परस्त्री एक धारदार चाकू आहे, ती एका माणसाला तीन प्रकारे खाती अथवा खतम करते. धन हरे पैसा पाणी, जसं शनाबाईला किरण पैसा द्यायचा, ती त्याला शरीर सुख द्यायची. धन हरे वैभव हरे, इज्जत वैभव, आता वैभवाची व्याख्या जी काय आहे तुमच्या नजरामध्ये, धन हरे वैभव हरे, धन हरे यौवन, सॉरी धन हरे यौवन हरे, जवानी तो तिला लागायचा, जवानीचं वीर म्हणजे हडकाला धडका म्हणून वेस्ट करायचा, काय उपयोग त्यात, हडकाला धडका मारणं काय फायदा नाही. धन हरे यौवन हरे घोर नरक दिखाय, कमीत कमी वीस वर्ष जिवंतपणे नरक काय असते ते जेलमध्ये जाऊन आलेला प्रत्येकाला विचारा, जेलमध्ये जो कोणी जाऊन आलाय त्याला विचारा जिवंतपणे नरक काय. ना तुम्हाला त्यांना जगू द्यायचं असतंय, ना तुम्हाला मरू द्यायचं असतंय, ना तुम्हाला पोटभर खायला असतंय, ना तुम्हाला व्यवस्थित झोपायला जागा असते. एवढा घाण आणि गलिच्छ प्रकार प्रत्येक जिथं तीनशे कॅपॅसिटी कैदी आहेत, हजार हजार कैदी आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आहेत. त्याच्यावर मी एक संपूर्ण एपिसोड लवकरच बनवत, त्यासाठी तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तो एपिसोड आला की तुम्हाला लगेच क्लिक होईल. आतमध्ये गेला नरक, धन हरे यौवन हरे घोर नरक दिखाय. आता नरकात तर गेलाय गडी, तिथं जिवंतपणे नरक आहे, मेल्यानंतर वेगळंच नरक असणार आहे. तर तुम्हाला ही स्टोरी जर चांगली वाटत असेल, तुम्हाला जर यातनं काहीतरी बोध मिळाला असेल, तुमच्या मनात जर सुधारण्याची इच्छा असेल, तर प्लीज माझ्या स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझ्या स्टो यूट्यूब चॅनलला स्टोरी कुठून बघत आहेत त्यासाठी एक कमेंट करा आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर आपणास नम्र विनंती, अशा सत्यकथेवर आधारित मर्डर स्टोरी, क्राईम स्टोरी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. त्यासाठी मला आता तुमची रजा द्या. धन्यवाद. भेटू आपण पुढच्या एपिसोडमध्ये लवकरच.